अरे काय
तुझी गाडी निघत नाही का साईडनं?
काय, अरे मला नाही काढायची ना, पण कशाला एवढं खड्ड्यातनं विद्यातनं जायचंय?
नाही काढायचं, साईडला मार ना मग. कशाला उद्योग करतो?
हा मंडळी, आपलं एक छोटंसं नुकसान झालंय की त्या बेनेली असून, म्हणजे एवढा मोठा ब्रँड असून त्याच्या रिम बेंड झाल्या. म्हणा नालायका, तुला पहिले चेक करता येत नाही का? तो इन्शुरन्स काढायचा की नाही हे क्वेश्चन मार्क येतो. मग बोर्ड दिसला, चुलीवरची मिसळ. सो आता मी मागवली आहे, बघूया टेस्ट करून. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता सकाळचे वाजलेत 7:45 आणि मी चाललो आहे एका नवीन राईडला. ज्याच्या आधी जर का तुम्ही एक रील बघितली असेल माझी, एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता मी, तर तुम्हाला माहिती असेल मी कुठे चाललो आहे. तरी पण सांगतो मी की मी आत्ता चाललो आहे ते म्हणजे उज्जैनला, महाकालेश्वर यांचं दर्शन घ्यायला. आणि माझ्या इथून बरोबर 650 किलोमीटर, म्हणजे 620 आहे, पण ते उज्जैन दाखवते 650, 620 किलोमीटर हे उज्जैन दाखवत आहे. पण आपण जर का पूर्ण बघितलं तर पूर्ण मंदिर वगैरे सगळे इथपर्यंत जाईपर्यंत आपल्याला आरामात 650 किलोमीटर होत आहे. तर 650 किलोमीटरचं आहे डिस्टन्स, ते आज आपण कव्हर करणार आहे. आणि निघायचं होतं 6:30 पर्यंत, उठलं उशिरा त्यामुळे निघायला 8 वाजलेत, 7:45 झालेत, पण 8 पकडा. असा होतो लेट, कारण मला बंजी कॉर्ड माझी सापडत नव्हती, त्यामुळे लेट झाला. तर मंडळी, आजचा जो रूट आहे तो आपला असा असणार आहे की इथून पहिले फ्यूल भरायचं आहे आपल्याला, कारण फ्यूल नाही आहे गाडीत. तर आता टँक फुल केली आहे जस्ट इथे माझ्या इथे नायरा पेट्रोल पंप आहे. आणि काल रात्रीपासून पाऊस आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता पूर्ण नदी दुथडी भरून वाहती आहे. पूर्ण काठ जे आहेत ते पूर्ण भरलेत तिथे. आणि ही आहे उल्हास रिव्हर. तर मंडळी, आजचा जो आपला रूट आहे, मी कसं जाणार आहे तर माझा रूट असणार आहे तो बदलापूर. बदलापूरपासून मला जायचं आहे ते म्हणजे शहापूर, म्हणजे शहापूर वगैरे. शहापूरवरून आपल्याला नाशिक हायवे जो आहे तो पकडायचा आहे. नाशिक हायवेमधून आपल्याला इंदोर हायवे आणि इंदोरमधून आपण थेट जाणार महाकालेश्वर यांच्या मंदिरामध्ये. 600 किलोमीटर आहे आणि रोड कंडिशन आपल्याला माहीत नाही आहे, सो मला सावकाशच जायला लागणार आहे, कारण आपण छपरी राईडच्या कॅटेगरीमध्ये येत नाही. सो आपण सावकाश सावकाशच जाणार आहे. चलो, जय भोलेनाथ. वॅगनार दिसली की मला आपले जे दादा आहेत श्रीमान दादा, त्यांचा एकच व्हिडिओ आठवतो.
काय वॅगनार भाई, राईटला काढून परत लेफ्टला टाकते. वॅगनार वाल्यांचा काय विषयच भाई कठीण आहे रे, शपथ. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ कसं दाबते बघ मला, ते बघ ते बघ. नको, काय कळत नाही माझा वेगनार वाल्यांशी काय वाकडं आहे, पण नको भाई माणसं वेगनार वाली गँगच नको लाईफ मध्ये भाई. भाई वेगनारच्या मित्राची असेल तर मित्रच नको मला. वेगनार बदला नाही तर मला बदला आजच्या गावात.
एवढा बेकार रोड आहे, खूप बेकार रोड आहे. आता कुठपर्यंत असा आहे माहीत नाही, बघूया आता. आणि आता सूरज दादाचे दर्शन होत आहेत, पण पाऊस बारीक बारीक आहेच. आणि आज तारीख आहे ती म्हणजे 23 सप्टेंबर. कालच घट बसलेत आणि मी आज निघालो आहे, त्यामुळे कितपत गर्दी असणार आहे काय माहीत नाही, बघूया आपण. मला कधी कधी गुगल मॅपवर राग येतो. तर मला गुगल मॅपवर का राग येतो, कारण मला मुरबाडलाच यायचं होतं. पहिले मला मॅपवर मुरबाड दाखवलंच नाही, नाही तर तुम्ही म्हणाल नालायक का, तुला पहिले चेक करता येत नाही का. तर मुरबाडला जर मला यायचं आहे तर मी माझ्या इथनंच आलो असतो बारवी रोडने, तो रोड चांगला होता. तर मला एवढ्या घाण रोडने का आणलं, मला असा कधी कधी राग येतो, बट कधी कधी thank you पण म्हणतो, कारण आपल्याला एवढे चांगले चांगले रोड पण दाखवत आहे. तर आता हा रोड आहे, बघूया आता या रोडची काय कंडिशन आहे. मुरबाडपासनं मी लेफ्ट घेतला आहे आणि तो मुरबाडचा रोड जो आहे तो सरळ जातो, ते म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल तर माळशेज घाटला तो रोड जातो आणि तिकडनंच आपण लेफ्ट घेतला आहे.
मी एकदम राईट लेफ्ट राईट लेफ्ट काय बघत नाहीये. मॅप बीप मॅप पण मी बंद केलेला, तर एकदा चेक करतो कारण हा मोठा रोड आलाय आता. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता समोर जाऊन आपल्याला फक्त एक मोठा राईट घ्यायचा आहे, म्हणजे जरा तो चांगला रोड येईल I hope. बघू चला. इंदोर 510 किलोमीटर. वाव. सो फायनली आपण चांगल्या हायवेला लागलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत 10, म्हणजे 9:41 झालेत. 2 तास बरोबर लागले आपल्याला. काय हरकत नाही, काय विषय नाही. चलो, कसला भारी व्ह्यू आहे. आता इगतपुरी जे आहे ते 15 किलोमीटर आहे आणि आता वाजले 10 वाजून 10 मिनिटं. इगतपुरी मला वाटतं हा किल्ला आहे कुठचा तरी, आपल्या महाराजांचा किल्ला असणार आहे, पण खूप छान दिसतंय. तर मंडळी अशा प्रकारे कसारा घाट चालू झालाय आणि आता पुन्हा दिसणार आहेत आपल्याला वॉटरफॉल. छोटे छोटे धबधबे आपल्याला दिसतील. आणि हा बघा पहिला धबधबा, यो बघा, यो मोठा मोठा धबधबा, मस्त छान. आपल्याला पाय पण धुवायचेत कारण पाय एकदम स्वच्छ झालेत माती बीती लागून. हे बघा, दिसतंय की नाही माहित नाही, हे बघा खूप घाण झालेत पाय. ओ भाई, ओ भाई साहब, हे देखिए मस्त मस्त व्ह्यू. खूप छान असं ढग असे खाली उतरलेत. आणि मला आठवतंय मी 2015ला इकडे आलेलो, मी आणि माझा मित्र आहे आदित्य म्हणून, आम्ही एक राईड केलेली. तेव्हा माझ्याकडे एफझीच होती, पण ती गोल दिव्यावाली होती. जो आता फोटो बघताय तुम्ही, त्या फोटो जी बघताय ती आपल्याकडे गाडी होती.
आणि ती घेऊन मी आलेलो. त्यानंतर आपण ही घेतली, पण याच्या आधीसुद्धा आपल्याकडे R15 होती, पण घरच्यांच्या शिव्या खाल्ल्या, कारण तिचा जी मागची सीट आहे तिची ती पहिल्या मजल्यावर होती, त्यामुळे ती आपण विकली आणि मग फायनली ही घेतली FZ 25 ABS. अशा प्रकारे कसारा घाट आपण चढलेला आहे. चलो, हे असे मध्येच खड्डे बिड्डे दिसले, जसं हा बघा, हे असे मध्येच खड्डे बिड्डे दिसले की एकदा आठवतं मला, एकदा आपल्या बाईकचंच हिचंच रिम बेंड झालेली खड्ड्यामुळे. आणि रिसेंटली निलेश कदम रायडर, तुम्हाला जर माहिती असेल तर त्याची बेनेली TRK 500, तिचा आत्ता रिसेंट किस्सा झाला की त्या बेनेली असून, म्हणजे एवढा मोठा ब्रँड असून त्याच्या रिम बेंड झाल्या आणि त्या पण दोन्ही रिम बेंड झाल्या आणि अशा तशा नाहीत, मधनं क्रॅक गेलाय. म्हणजे एवढं तुम्ही ते इन्शुरन्स वगैरे आपण जे काढतो आणि हे इन्शुरन्स कंपन्या त्याच्या क्लेम नाही देत. जसं मागे माझी गाडी पण पडलेली होती, पण ते म्हणे की नाही, बॉडी पार्टला काही नाही आहे, काय बोलणार आणि काय नाही. तो इन्शुरन्स काढायचा की नाही हे क्वेश्चन मार्क येतो मग, कारण आपल्याला क्लेमच भेटत नाही, मग त्या इन्शुरन्सचा उपयोग काय. आपल्या राईडचा पहिला टोल नाका, वा, हा पहिला टोल नाका आपण क्रॉस करतोय. एकदा बघावं लागेल काय आलंय. सो आता घ्यायचा आहे एक टी ब्रेक, म्हणजे जो आपला पिछवाडा जो सुन्न पडलाय त्याला जरा शांती मिळेल. पण आत्ता लगेच नाही, एक थोड्या वेळाने. आता जस्ट 10:30 वाजलेत, थांबू येतेच पुढे कुठेतरी. जवळपास 2 किलोमीटर ट्रॅफिक आहे, कशामुळे माहीत नाही. अरे काय
तुझी गाडी निघत नाही का साईडनं?
काय, अरे मला नाही काढायची ना, पण कशाला एवढं खड्ड्यातनं विद्यातनं जायचंय?
नाही काढायचं साईडला मर ना मग. दुसऱ्याला कशाला उद्योग करतो?
हां, दुसऱ्यांना काय धडकवायची आहे का तुझा?
जातो का तू?
बस काय लोक असतात, एवढं ट्रॅफिक दिसतंय तरी पण त्याला त्या खड्ड्यातनंच घालायची आहे.
एकतर काय आज माझा मूड चांगला आहे आणि तर माझा मूड घालवायचा नाही आहे मला, नाहीतर त्याला दाखवलं असतं त्यांनी काय प्रकार असतो तो रायडर म्हणजे.
चांगलाच ट्रॅफिक आहे. आणि अशा चिखलामधून गाड्या होतात स्लिप, हे त्या अक्कलवानला कोण सांगणार. त्याची आहे फोर व्हीलर आणि ती पण खटारा, त्यामुळे त्याला काय फरक नाही पडत. आणि ती पण गाडी मला वाटतं त्याची नसेल. जेव्हा गाडी स्वतःची असते तेव्हा माणूस एकदम जपून चालवतो गाडी, पण जेव्हा गाडी लोकाची असते तेव्हा कशीही चालवतो. नाशिक 23 किलोमीटर, इंदोर 440 आणि आग्रा 1046 किलोमीटर. समोर एक हॉटेल दिसतंय, बघूया, ट्राय करू. तर मंडळी आता जस्ट थांबलोय चहा प्यायला, चहा घेतो आता. पूर्ण अवस्था बिकट झाली आहे चेहऱ्याची, माती आणि सगळं ते हवा बिवा सगळं घाण. त्यामुळे आता जस्ट जॅकेट काढलं आहे आणि रायडिंग जॅकेटच आहे. रायडिंग जॅकेट पहिल्यापासून होतं, फक्त वरचं रेनकोट काढलं आहे. तर मंडळी ही पण गाडी आहे MH 2. हे पण चार मित्र आपल्याला नवीन भेटलेत आणि हे पण चाललेत उज्जैनला. सो आपण पण चाललोय उज्जैनला. चलो, जय बजरंगबली, जय महाकाल. ए लाल परी, लाल परी,
लाल परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी मंगवा दो मुझको लाल परी.
परी कुठे चालली माहित नाही. हो, कल्याणचं पास.
चुलीवरची मिसळ, चुलीवरची मिसळ खायची इच्छा झाली आता. तसंही 12:30 म्हणजे 12:38 झालेत. गुळाचा चहा आणि चुलीवरची मिसळ 300 मीटरवर मिसळ जंक्शन, हे चुलीवरची मिसळ. चला टेस्ट करू. तर आपण घेतला आता एक छोटासा ब्रेक मिसळ खाण्यासाठी. मला एक येतातच एक बोर्ड दिसला, चुलीवरची मिसळ. सो आता मी मागवली आहे, बघूया टेस्ट करून. झणझणीत मस्त. तर मंडळी आत्ता जस्ट मिसळ खाल्ली आहे आणि बरोबर 1 वाजून 15 मिनटं झाली आहेत. हा कॅमेराला ॲक्च्युली उलटे दिसत असेल, पण 1 वाजून 15 मिनटं झाली आहेत. तर आता मिसळ वगैरे खाल्लेली आहे, आता नॉनस्टॉप आपण जायचं आहे उज्जैनला. चलो. 1 वाजून 18 मिनटं झाली आहेत, निघूया इथून. बरोबर 430 किलोमीटर आहे उज्जैन. चलो. गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ, महादेव महादेव. आपल्या रोड ट्रिपचा तिसरा टोल नाका आणि हे मस्त असे फोर्ट आहेत, छान व्ह्यू आहे. तो इधर एक फोटो लेना बनता है, तो हम लेते हैं अभी एक फोटो मस्त. जो फोटो जो मी आता घेणार आहे तो बघायला मिळेल तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजला. सो इंस्टाग्राम पेज माझं फॉलो करायला विसरू नका. एकदम जोरात पाऊस आला, त्या पूर्ण भिजलो. आणि इथे बघा ऊन, समोर तर ऊन पडलंय, इकडे पाऊस नाहीये, पण रोड पूर्ण सुका आहे. नेचर का खेल बाबू भैया, नेचर का खेल.
अशा प्रकारे हा चौथा टोल नाका आजच्या रोड ट्रिपचा, Mumbai to Ujjain, टोल नाका क्रमांक 4. अरे बायकर्ससाठी रस्ता कुठं आहे? हाय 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 हाय. मंडळी, आपलं एक छोटंसं नुकसान झालंय आणि ते काय आहे ते पण मी दाखवतो. तसं काय मोठा विषय नाही आहे, पण नुकसान हे शेवटी नुकसानच असतं. 5 रुपयाचं का असे ना. जसं मी म्हणलो नुकसान, ते हे बघा आपलं हेच उडालं, हे नाही आहे. इथे कालच मी टाईट केलेलं आहे, त्यामुळे मे बी मला वाटतं ते लूज झालं असेल किंवा काय माहीत नाही. तर आतला बल्ब पण उडाला आहे आणि हे टप्पर पण उडाले, जसं हे टप्पर आहे तसं. ठीक आहे, बसून घेऊ आपण. आणि हे बघा इथे आग्रा इंदोर. चलो ते इथे चहा ब्रेक घेऊया जरा, कारण 5:15 वाजलेत. बघूया चहा तर असेलच, चहा घेऊ आणि पुढची राईड कंप्लीट करू. तर मंडळी मस्तपैकी चहा पिला. चहा पिऊन तिथे गाणी लावलेली मोठ्या मोठ्या, पूर्ण किशोर कुमार वगैरे त्यांच्या काळात ती गाणी लावलेली जोरदार, पण कॉपीराईट येईल म्हणून कॅमेरा ऑन नाही केला, नाही तर कॉपीराईट येईल. तर आता वाजले 5:30 आणि इंदोर इथून आहे 150 किलोमीटर आणि उज्जैन बघितलं तर 200 किलोमीटर आहे. बघू किती वाजता पोहोचायला. चलो.
महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस, बहुतेक महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची बॉर्डर आहे ही, त्यामुळे हा मोठा एक टोल. तरी पण लय जायचंय बाबा. आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलंय, हा फ्युलअप करू जरा. तर पूर्ण आता टँक परत फुल केली आहे आणि उज्जैन इथून बरोबर 152 किलोमीटर्स आहे. हे जे आहे ना मंडळी, हे बघा, हे जे बारीक बारीक ह्यांनी जे स्पीड ब्रेकर टाकलेत ना मध्ये, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यानी जवळपास 1 तास घालवला असेल. आणि सगळ्यात एक ड्रॉबॅक म्हणजे ह्या रोडला लाईट नाही आहे. खरं रोडला लाईट पाहिजे होते. मला तर ह्या रोडचं गणित काय कळत नाही आहे, कारण इकडनं पण आमची जाण्याचीच लेन आहे आणि तिकडनं पण जाण्याची लेन आहे आणि तिकडनं येत आहेत पण, हेच कळत नाही. आणि ह्या रोडनी पण येत आहेत, काहीच समजत नाही. हे बघा आता ह्या इकडे तुम्ही बघत असाल, तिकडनं पण ट्रक जात आहेत, इथनं पण चाललेत. तो बघा तिकडनं एक आला, आता हा बघा इकडे एक अडकलाय, समोरनं गाडी येणारी एक अडकली. हे बघा समोरनं आली गाडी परत आणि तिकडनं येत आहेत ते. त्या बघा ती एक बाईक गेली आणि समोरनं अजून गाड्या येत आहेत. काहीच गणित कळत नाही आहे. तर मंडळी जरासं कन्फ्युजन आहे. बोर्ड दाखवतोय इकडे उज्जैन आहे म्हणजे या साईडला, आणि गुगल मॅप दाखवतोय इकडे. आता पुढनं जाऊन राईटला, सॉरी लेफ्ट सांगतोय. सगळे म्हणले पुढून जाऊन लेफ्ट घे, पण आता हा मॅप दाखवतोय सरळच जा. आता हे जे लाल कलरचा टी शर्ट घालून जे भाऊ आहेत ते म्हणे की चला तुम्हाला रस्ता दाखवतो. ते पण उज्जैनचेच आहेत, बट आता माहीत नाही, आपण विश्वास तर ठेवू शकत नाही, कारण हल्ली जो प्रकार चालू आहे त्यामुळे. तर जो म्हणला रोड दाखवतो त्या बाबाला सोडली मी मागे, आणि आता एक मोठा बोर्ड लिहिलेला उज्जैनकडे, आणि हा लेफ्ट होता, सो हा लेफ्ट घेतलाय आता.
तर हा उज्जैन रोडचा पहिला टोल. हे टोटल जर बघितलं तर हा 15वा टोल आहे. थोडासा तरी का होईना लाईट आहे. तर इथनं पूर्ण ब्लॅकआउट. एंट्री गेट होतं आणि कॅमेरा लेट चालू झाला. तर मंडळी फायनली आपण उज्जैनला पोहोचलो आहे. डायरेक्ट हॉटेललाच जाऊ आपण. तर सांगायचं म्हणजे याच्या पलीकडेच मंदिर आहे. तिथे तो मेन फ्लॅग जो आहे ते मेन मंदिर आहे आणि आपण चाललो आहे तिथेच आसपास ते हॉटेल आहे, बघूया. तर मंडळी जस्ट एंटर केलं आहे रूममध्ये, जस्ट फ्रेश झालो आहे आणि जरा असंच ठेवतो आहे कारण जरा तुम्ही बघत असाल डोळे वगैरे सगळे लाल झालेत, तर जरा आता बरं वाटतंय पाणी मारल्यावर चेहऱ्यावर. हा रूम जस्ट एक सिम्पल आहे आणि खूप शोधल्यानंतर मिळाली रूम. इकडे मेन डोअर आहे आणि ही जस्ट रूम आहे आपली. इकडे माझं सगळं आत्ता मी जॅकेट वगैरे सगळं ठेवलं आहे आणि हे आपलं बाथरूम आहे. आणि अजून एक दाखवायचं म्हणजे इथे बाल्कनी पण आहे, 2 फुटाची बाल्कनी आणि इकडे मेन रोड आणि हा रोड जातो सरळ देवळात. तर उद्या आपण तिकडेच जाणार आहे. सो आत्ता चाललो आहे मी जरा जेवायला आणि जेवून रेस्ट करणार. आणि सकाळी भस्म आरतीचं मी बघतोय कारण ऑनलाईन बुकिंग करायला लागतं. सो ते बुकिंग माझं नाही झालं आहे. बघू आता ट्राय करू, जर होत असेल तर ठीक आहे, नसेल तर मग नॉर्मल दर्शन घ्यायला लागणार आहे. आणि बघूया जर शूटिंगला परमिशन मिळाली तर शूटिंग घेऊ. आणि ड्रोन तर आणलं आहे, ड्रोन बॅगेतच आहे. सो एक ड्रोन शॉट पण घेऊ. सो उद्या आपण दर्शन घेणार आहे आणि निघणार आहे लगेच मुंबईसाठी. जितकं कवर होईल तितकं कवर करणार आहे मी. सो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye.
Go crazy, berserker.
Show them.